तोडीबाज नेता, ब्लॅकमेलिंग आणि वसुलीत नंबर वन काम, रवी राणांची बच्चू कडूंवर जिव्हारी टीका. बच्चू कडू हे तोडीबाज आणि मांडवलीबाज नेते आहेत. ते खोक्याचं राजकारण करत आलेले आहे. ते कोणाचीही सुपारी घेऊ शकतात. त्यांना मातोश्रीवरून रसद आली, अनेक ठिकाणाहून रसद आली. उमेदवारी मागे घेण्यासाठी माझ्यासोबत बार्गेनिंग करण्यात आली. हे सर्व मी अचलपूरच्या जनतेला योग्य वेळी सांगणार आहे, असं आमदार रवी राणा यांनी म्हणत इशारा दिलाय. तर बच्चू कडू यांचं महाराष्ट्रात ब्लॅकमेलिंग वसुलीत नंबर वन काम आहे. ज्या ताटामध्ये खातात त्याच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी नेहमी केलेलं आहे, असं म्हणत रवी राणांनी अप्रत्यक्षपणे बच्चू कडूंवर निशाणा साधलेला आहे. जो चेहरा आपल्याला दिसतो तो चेहरा फक्त पडद्यावरचा आहे, खरा चेहरा हा कपटी आहे. खोक्याचं राजकारण कसं झालं, गेल्या सरकारमध्ये राहून मंत्रिपद भोगलं, आता खोक्यांसाठी बाहेर पडून महायुतीला ब्लॅकमेल करत आहेत, असा आरोपही रवी राणांनी बच्चू कडूंवर बोलताना केला आहे.
बच्चू कडूचा उमेदवार मागे घेण्यासाठी माझ्यासोबत काय बार्गेनिंग करण्यात आली, मला काय मागितलं, कशा पद्धतीनं तो कॅन्डिडेट उभा केला, कुठून कुठून त्यासाठी वसुली झाली, कोणी कोणी त्यांना सप्लाय केला, कुठून कुठून त्यांच्याकडे या उमेदवार लढण्यासाठी पैसे आले, हे सगळा हिशोब माझ्याकडे आहे. आणि तो हिशोब घेण्याचं काम अचलपूरच्या जनतेचं आहे की एखाद्या जिल्ह्याच्या विकासाचा घात कसा करायचा, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या राजकीय पोडीसाठी या घाताचा हिशोब अचलपूरची जनता यांच्याकडे घेणार आहे.
अमरावती विधानसभेमधलं जे चित्र समोर आलेलं आहे आणि एकंदरीत जी काही
हो, मला माझं राजकीय जे मी डोळ्यांना पाहिलं आहे इलेक्शनमध्ये, आज अमरावतीमध्ये मायनॉरिटी समाजाचा, मुस्लिम समाजाचा आमदार बनेल असं अमरावती शहराची परिस्थिती झालेली आहे आणि दाखवून दिलेलं आहे की काँग्रेस मुस्लिम समाजाचा वापर करते, पण आता मुस्लिम समाज काँग्रेसला वापर करू देणार नाही. स्वतःचा उमेदवार एक मतानं ठरवून अमरावती शहरामध्ये मुस्लिम समाजाचा आमदार बनेल अशी परिस्थिती अमरावती मतदारसंघाची झालेली.
Bureau report, S B N Marathi, Amravati.